Hello friends, welcome back to my channel Sweety Sweety. जर तुम्ही हा पहिल्यांदा ब्लॉग बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी आहे स्वीटी, जी नेहमी कॉमेडी व्हिडिओ आणि नेहमी डेली ब्लॉग हे घेऊन येत असते. दुसरं चॅनल, त्यावर हेअरस्टाईल व्हिडिओ असते. या चॅनलवर असते कॉमेडी व्हिडिओ आणि डेली ब्लॉग. तर आज वाजले सकाळचे 6 झालते. 6 वाजता उठले होते आणि मी एक्सरसाइज करून आणि योगा करून माझा 1 तास झाला होता. 7 वाजता मी आले पाणी प्यायला. छानपैकी गरम पाणी केलं. गरम पाणी जसं मी डेली सांगते तुम्हाला, डेली ब्लॉगमध्ये जसं दाखवते, मी डेली पिते सकाळी उठल्याबरोबर पहिले ते म्हणजे गरम पाणी. गरम पाण्यात टाकते जिरा आणि ओवा, ज्याने आपलं फॅट वगैरे काय होतं, लूज होतं, पोट वगैरे असलं ते थोडं जर फॅट असलं ते कमी होऊन जातं. त्यासाठी हे जिरा आणि ओवा हे खूप फायदेशीर आहे. तर तुम्ही सुद्धा करून पाहू शकता. माझं आहे तर नाही, पण मला आवडते आणि टेस्ट पण छान असते जिरे आणि ओव्याची. तुम्ही सकाळी सकाळी पिते छानपैकी आणि मस्त त्याचा सकाळीचं मूड फ्रेश असते छानपैकी. डेली ब्लॉग जेव्हा आपण करतो ना सकाळी मस्त जेव्हा आपण उठतो तेव्हा तर खूप फ्रेश वाटते आणि जेव्हा हे पाणी पिल्यावर मला त्याहीपेक्षा छान वाटते. तर मी सकाळी उठली, मस्त बढिया पाणी पिली. बघा, पाणी तर खूप गरम असते, कारण उकळलेलं असते, जिरं व ओवा असते, पूर्ण उकळून घ्यावं लागते ते, त्यासाठी वेळ तर लागते, गरम पाणी असते. आणि मग त्यानंतर माझे झटकापट मी केले घरचे कामं. 1 तासामध्ये झाडून पोछून टाकलं, छानपैकी रांगोळी घातली, पोछा वगैरे घरी मारला, नंतर आंघोळी केली. आंघोळी केल्याच्या नंतर आहे ते म्हणजे आपले देवाची पूजा, जे आपल्या घरी जे सगळ्यांच्या घरी केली जाते. मी तर करते. मग पहिले माझी आंघोळ झाली की पहिले मी देवाजवळच जाते आणि नंतरच रांगोळी पूजा, छानपैकी दिवाबत्ती वगैरे सगळं करते, पूजा करते. कोणाकोणाला देवावर विश्वास आहे आणि खरंच असतं, केलं पाहिजे असतं. ह्या सगळ्या गोष्टींना आपल्या घरामध्ये खूप सुख शांती राहतं आणि खूप चांगलं राहतं. हे सगळं केल्याने आपल्या म्हणजे एक मनालासुद्धा एक छान पॉझिटिव्हिटी मिळतं आणि घरच्या लोकांच्या सुखासाठी सुद्धा आपण प्रार्थना करतो. तर मी सकाळी माझे हे तर उठल्यावर सकाळच्या 1 तासात कामं झाल्यावर ते असते. नंतर सगळ्यात मोठी आफत झाली होती की आज गेलो होतं माझं सिलेंडर गेलं होतं घरचं. तर सिलेंडर गेल्यावर काय, तर ते जो छोटूसा एक होता घरी, खूप दिवसाचा ठेवलेला हंडा होता, त्याला त्यामध्ये होती की नाही होत गॅस तेही मला माहीत नव्हतं. तर आणला आणि लावून पाहिला तर खरंच होती त्यामध्ये थोडीफार. तर बघा, आता सवय तुटून गेली असं बसून आपल्याला करायची. तर कसंही तरी त्यावर मी काय केली, भाजी बनवली सगळ्यात पहिले. घरच्या लोकांसाठी तर स्वयंपाक लागलाच. माझा तर होता मंगळवार, मंगळवार होता तर माझा होता उपवास आणि बाकीच्यांचा तर उपवास नव्हता. तर त्यासाठी मी बनवली होती छानपैकी शेंगाची भाजी. शेंगाची भाजी बनवली, वालाच्या शेंगाची भाजी बनवली. आणि या एका गॅसवर करायला टाईम लागतो, खूप वेळ लागतं. तर थोडं आरामात थोडा वेळ होतं आणि त्राससुद्धा येतं असं करायला. ते कसं जेव्हा आपण दुसऱ्या याच्यावर करतो झटकापट स्वयंपाक होते. आणि बघा, एकेकाने मला करावं लागत आहे. भाजी शिजली नंतरच मी 4-5 पोळ्या बनवून घेतल्या.
पोळे बनवायला जास्त वेळ लागला आणि सोबतच मी बनवली होती आज ते म्हणजे पुरणपोळी. एक पुरणपोळी बनवायची होती मला, थोडंसं पुरण राहिलं होतं, तर मी छानपैकी काय केलं ना, माझे पूर्ण पहिले पोळ्या करून घेतल्यानंतर मी बनवली एक पुरणची पोळी. पुरणाच्या पोळीचा जर ब्लॉग बघायचा झाला, व्हिडिओ बघायचा तर कमेंटमध्ये सांगा. छानपैकी बनवली, मस्त बढिया. बघा, तर त्याला बनवायला ते पुरण थोडं जाडसर होतं म्हणून छान म्हणले, जर पातळ पुरण असलं तर पोळी बनत नाही, त्याला म्हणजे चिपकून जाते. म्हणूनच पहिले काय करायचं आणि छानपैकी जर तुम्हाला माहीत नसेल की पातळ पुरण झालं तर त्याला जाड कसं बनवायचं, तर कमेंटमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की विचारा. मी तो व्हिडिओ, तो ब्लॉग बनवून नक्की टाकेल की पुरण पातळ झाल्यावर काय करावं आणि का तशी कोणती छोटीशी अशी ट्रिक्स आहे जे आपण यूज केल्यानं ते पुरण गाढ होतं आणि पुरणाची पोळीसुद्धा एकदम मस्त होतं. ठीक आहे, हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कारण असं पुष्कळदा होतं की आपण स्वयंपाक करताना, पुरण बनवताना पुरण काय होतं, पातळ होऊन जातं, नंतर त्याची पुरणाची पोळी बनत नाही. असं जर कधी कोणाचं झालं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी सांगणार आणि सांगणारसुद्धा आणि व्हिडिओसुद्धा टाकणार की त्यासाठी तुम्ही काय करू शकता आणि कोणती सोपी पद्धत आहे. ठीक आहे, तर अशाच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि माझं दुसरं चॅनल तिथेसुद्धा जाऊन तुम्ही चेक करा. The x makeup studio या नावाने माझं दुसरं चॅनल आहे. तिथं मी डेली नाही तर माझे हेअरस्टाईलचे व्हिडिओ, मेकअपचे व्हिडिओ त्यावर येत असते. मला होता उपवास तर मी बनवला होता भगर. नंतर मला बनवायचे दुपारी छानपैकी व्हिडिओ, व्हिडिओसाठी करायचा होता मेकअप, सिम्पलसा मेकअप, साडी वगैरे घातली आणि व्हिडिओ बनवले. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, प्लीज सबस्क्राईब करत जा, कमेंट करत जा, लाईक करत जा आणि शेअर नक्की करत जा. काही विचारायचं राहिलं तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देणार. अशाच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट तर नक्कीच करा.